काय करते रे?
काय नाही, बसले बाबा.
रानात काय काम आज?
काय बघावं लागन ओली तेली आता हाय संसार.
बरं, श्रीगोंद्याला निघालो तुम्ही.
भया बरं झालं, सकाळ सकाळ काय काम काढ काय ना.
एक प्लॉट आहे विकायला, ते बघितलं मी काल जाऊन.
हा.
तर ते घ्यायचं म्हणतोय. माझ्याकडे काय पैसे आहेत, तर मग बाकीचे तू बघ ना, कर जरा ऍडजस्ट करून तरी.
बाबा केवढ्या पुत्र जे पण करा आपल्याला किती काही.
जे पण ना 2 लाख लागत आहे तेवढे बघ.
अयो रामकृष्ण हरी, बरं पण आता पाहुण्या रावळ्या पण बघावं लागतं आणि काय यार एवढं कसं रे आपल्याला.
पाहुण्यास नाही, पण तू बघ जरा कोणी देतंय का नाही.
करीते परत ना, पण बघू आपण थोडंफार तसं काय असं काय करू गोळा.
चल जाऊ का मग मी?
हा जमन. बरं झालं बाय, सकाळ सकाळ आनंदाची बातमी घेता येईल एक तर चांगलंच आहे, वाढते वात नाही. अगं कवाची धुती बादल्या उरकत आहे का नाही अजून काही?
आता करते ना थोडं थोडं.
थोडं थोडं ना चला की तर नाहीच बाया तुमच्या जीवाला.
हम्म.
हो काय.
बरं बोला काय.
अगं तुझ्या बापाला फोन करते का?
काय लाव?
होतं कामच. आता 2 वर्ष झालं लग्नाला, पैसे देईन म्हणले राहिलेले दिले नाही काय नाही. हा.
आता नाही त्यांच्याकडे पैसे कुठून देतील, त्यांची परिस्थिती नाही तुम्हाला माहिती ना.
अगं असं कसं ग, नको ना रामाच्या पाऱ्यात नाट लावू. अगं पोरगणी चांगलं धरलाय नाद घेतोय पलाट श्रीगोंद्याला बसून खाताना आईस मध्ये माझ्यात बांगल्याच्यात.
फ्लॅट घेते.
हा थोडं.
घेते तर मग तुम्ही घ्या ना मग.
अगं आम्ही तर घेणार आहे, पण थोडाफार हात लागून दे की तुझ्या बापाचा बी.
त्यांच्याकडे नाही पैसे, ते कुठून देतील?
लेकीसाठी त्यांनी उलची करावं का नाही करतो की.
आता दिले ना एवढे इथून माग.
अगं थोडाफार तरी हातभार लागून दे, कर तू फोन तुझ्या बापाला.
तुमच्या पैसे नाही तर तुम्ही कशाला घेता बरं? माझ्या घरच्याला कशाला त्रास देता मग?
अगो बाई असं नको ना बोलू उलट. अगं तुमच्यासाठी एका सोनाच्यासाठीच आहे.
मग असं नाही.
हा.
आम्हाला नाही पाहिजे, मी बरी इथंच.
अगं तसं नको करू, पैसे लागत यात, फोन कर आधी.
पैसे नाही भेटणार. तुम्ही माझ्या मागे नका हे करू, मला माझे काम करू द्या आता.
हा तसलं अजिबात जमायचं नाही.
काय जमायचं नाही तसलं.
हा माझ्या एकटा फोन लाव म्हणजे मला कळलं नेमकं काय म्हणतोय पाहुणा आणि काय नाही.
मी फोन लावितच नाही बघा, करा काय करायचं.
हा हा. अगो बाय काय गो ही पोरगी गेली बाय हात पाय दात आणि सकाळच्याच पारी. तिला चांगलं हिताचं सांगितल्यावर कळा ना बाया, लोकांच्या लेकरांना किती आनंद होतोय लेका सोनासाठी करायची आणि नाही होऊन पडती.
कुठे गेलते हो?
कुठं निघाल तू?
कुठं नाही, इथंच आहे. कुठे गेले होते तुम्ही?
श्रीगोंद्याला गेलतो. का रे, काय झालं?
तुम्ही सकाळी आईला काही बोलले का?
नाही, काय नाही बोललो.
नाही, आई तर मला म्हणे हुंडा मागत होत्या, दे म्हणे किती दिवस असंच करणार आहे.
ते प्लॉट घ्यायचा म्हणून सांगितलं होतं, पैसे बघाय तेवढेच.
आता मग तुमच्याकडे पैसे नाही तर मग कशाला घेताय?
कशाला चांगल्या ह्याच्यात कमी ह्याच्यात मिळतं म्हणून घ्यायचं आहे.
मग माझ्या घरच्यांकडे कशाला मागत आहे?
मग काय होतं तेव्हा? मग त्यांच्याकडे असे पैसे राहिलेले आहेत की हुंड्याचे, कधी द्यायचेत मग?
मग देते नाही ते, तुम्हाला माहिती आहे ना त्यांची परिस्थिती नाही आता सध्या.
अरे 2 वर्ष झाले ना, मग कवर परिस्थिती नाही, कवर आज सोडून द्यायचं बरं? आज कमी ह्याच्यात मिळतं म्हणून प्लॉट घ्यायचा तिकडे, मला काय माहित नाही बाकीचं.
अहो पण देते ना, जरा दम घ्या ना तुम्ही.
काय नाही दम ह्याच्यामध्ये. नाही तर एक काम कर, तू काय करायचं ते कर, पैसे लागत आहेत मला, त्यांच्याकडून नाही दुसरे कोण घेऊन दे मग.
दुसरं कुठं आम्ही कुठून घेऊन देऊ?
मग
तुम्हाला जर नसेल ना पैसे, जर नसेल स्वतःकडे, मी मग एवढं हे करून नाही तुम्ही.
अरे मला घ्यायचं तर किती काय झालं तरी आता.
मग ते तुम्ही तुमचं घ्या, माझ्या घरच्यांकडून पैसे नका मागू मग.
तुला राहायचं की इथं? काय रे तू?
जाईन मी माझ्या बापाकडे निघून मग.
हा जा, कुठं जायचं तिकडे जा, पण पैसे लागतात ते मला, बाकी जास्त सांगू नको.
पैसे नाही भेटणार, मी तुम्हाला हेच सांगते आता. उगाच आता 17 वेळा पैसे पैसे नका करत बसू. बघते मी काय करायचं काय नाही ते.
नाटकं नको करू.
तुम्ही करा पण.
गाडीहून सुद्धा खाली उतरून द्याय ना, तू लगेच वाडवाड चालू झाली.
टाक झालं गावात टाकायचं. अगं नीट तरी टाकायचं करायचं.
झालं.
काय गावात दिले फेकून तू? हा तुला काय?
ते गाय मारते माहित नाही का तुम्हाला?
हा मारी ती ज्याच्या त्याच्या हातातला चित्रा बळ तरी मारीन का? तुला काल सांगितलेलं राहिलं का नाही तुझ्या ध्यानात?
काय?
तुझ्या बापाला फोन करायला सांगितलं तर केला का नाही?
मी सांगितलंय कालच, मी नाही लावणार फोन.
अगं तसं कसं ग, तुला कळत कसं नाही उले त्याला लाव फोन.
मी नाही लावणार, एकदा सांगितलंय ना, सारखं सारखं तुम्ही तेच तेच नका माझ्या डोका मागं लावत जाऊ.
म्हणजे माझं झालं का तीच तीच? अगं फायद्याच आहे तुमच्या, घेतोय तर चांगलं आहे का लोकाच आहे ती?
हा मग फायदा तो नंतर करता येईल, आता नाही. त्यांच्या तुम्हाला एकदा सांगितलंय मी.
नंतर का आता चांगलं आहे उलट घेतोय तर तुला आनंदाचं कशी नाही उलटेली बी बातमी नीटनीटकी बापाला सांगाय घ्यायला जमत.
अहो पण त्यांच्याकडून नाही त्यांची नाही परिस्थिती तशी.
तू काय दोडा दुपार केली हे चालल्या कामाला, नुसता खायचा कार बसायचा भारी. जा निघ रानातल्या कामाला. फोन लाव बापाला, म्हणलं हेताच आहे तरी कळाय राजे नाही. हा फोन लावून दे म्हणलं तरी तेवढं सुद्धा तुला जमाना.
मी नाही लावणार.
मी नाही लावणार. काय बापाने दिले 10-5 रुपये तर का बिघडन काय तुझा बाप? का जिजन ओली त्याली तुम्हालाच होईन की.
काय नको आम्हाला.
हा काय नको आम्हाला, तेवढं बरं बोला येतं नको म्हणून. निघा रानात.
बापाची तिथं कधी काम नाही केलं मी, हे लोक कुशल उन्हात आणत पाठीत. जाऊ दे, नानाला ना खर्चच कॉल करते, सांगते तरी किती लोक त्रास देते. हॅलो.
हॅलो.
हा नाना कुठे आहेत?
काय तायडे, हा किती दिवसांनी फोन केला? काय तुला आठवण येते का नाही?
बरे आहेत का तुम्ही?
हा मग मला काय झाले, एकदम ठणठणीत आहे बघ. तू बरी आहे का?
हो.
हा काय म्हणती, बरं चाललंय ना तुझं? हा.
तुम्ही कधी येताय भेटायला?
ते आईला तुझं असं असतंय बघ. येईन मी पुढल्या पुढल्या आठवड्यात येतो नक्की.
ना ना, तुम्ही लवकरच या बरं, लय प्रॉब्लेम चालल्यात आता घरी.
हा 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 काय काय झालं?
अहो लय त्रास द्यायला लागले आता ते. मग आता
त्रास म्हणजे?
त्रास म्हणजे अहो ते पर जेवण देते नाही काही नाही, नुसतेच भांडत राहतात. येऊन जाऊन इकडून आले का दे पैसे दे पैसे, कुठून द्यायचे पैसे? आणि सारखं म्हणते तुझ्या बापाला फोन लाव, बापाला फोन लाव. अहो सकाळपासून मी काय खाल्लं नाही, कुशाल उन्हात आलं मला कामाला पाठवले त्यांनी.
हा, तरी मी म्हणलं तुझा आवाज का खोल गेला एवढा. हे बघ, तू काय काळजी करू नको, मी येतो तिथं, आल्यावर बोलतो मी.
अहो नाना, मला असं वाटतं पर जीव देऊन टाकू काय?
हे बघ, तसला बावटपणा करू नको तू. काही डोक्यात आणते का?
अहो पण एवढं कुठं त्रास देत असतात का, तुम्हीच सांगा बरं. नाही आपल्या का आपण कुठून द्यायचं?
आहे हे बघ, तू नको काळजी करू, तू तुझं घराकडे लक्ष दे. आम्ही मोठी माणसं आहे, आम्ही बघून घेतो काय करायचं ती.
तुम्ही एकदा या आणि त्यांना बोला बरं काहीतरी.
तू कशाला एवढी काळजी करती? तुला काय कमी पडून दिलंय का आतापर्यंत मी?
अहो नाही पण मग त्या
थांब, नको रडू. आलो आलो मी तिकडे येतो, थांब.
ठीक आहे या मग.
रानातच आहे का तू?
हा रानातच आहे, दिले त्यांनी काढून रानात. जा म्हणे काम कर, घरची कामं नाही गोड लागत म्हणे.
आलो मी रानात येतो, थांब, नको रडू तू, आलो.
ठीक आहे.
काय नाही, हे पैशाचे हाव नुसते, दुसरं काय असायचे.
लोकांना पैसे.
हे बघ इथं बसली. तायडे हो, ए तायडे, तायडे हो.
नाना बरं झालं तुम्ही आले.
हा,
काय झालं काय पण?
रडते काय तू?
मग काय रडायची काय गरज आहे तुला?
आय अगं लय त्रास देते ते मला. आपण कुठून द्यायचे त्यांना एवढे पैसे?
हे बघ, बाप आहे ना तुझा, बाप असल्यावर तू काय काळजी करू नको.
काळजी करू नको.
अगं पोरीच्या संसारासाठी बाप आहे ना रक्ताचं पाणी करीन. मी असताना रडती होय तू?
अहो ते लय त्रास देते मला. सकाळपासून मी काही खाल्लं नाही, तसंच मला रानात पाठवलं.
हे बघ, संसार आहे, थोडीफार कुरबुर चालायचीच. आणि काय असं ना, घरी चल तुझ्या, मी स्पष्ट सांगतो त्यांना.
हा, त्यांनाच बोलू आपण, काय असेल ते. हिला बोलून उपयोग नाहीये काय.
हा, आणि त्यांना सांगतो परत इथून पुढे पैशाचं काय असं ना माझ्याशी बोलायचं डायरेक्ट, पोरीला त्रास नाही द्यायचा.
त्यांचा काय संबंध लेकराला बोलायचं माझ्या?
तुला ना उलट पालट बोलली पण काय?
मी काहीच नाही बोलले, मी फक्त बोलले नाही त्यांच्याकडे कुठून देतील ते.
हा, मी असा बाप नाही हा, तुला चूक पाठीशी घालीन. तुझी चूक नाही पाठीशी घालणार मी, पण तुझं काय चुकलं नसन तर आत्ताच सांग, चुकलं असन तर, नसन तर मी आत्ता बोलतो सासूला जाऊन डायरेक्ट.
मी काहीच चुकीचं नाही बोलले, मी एवढंच बोलले त्यांची परिस्थिती नाहीये, ते गरीब आहे, ते पैसे देतील पण नंतर देतील, लगेच कुठं त्यांना लगेच प्लॉट घ्यायचा, कुठून आणायचे आपण एवढे पैसे मग?
प्लॉट घ्यायचा तर स्वतःच्या हिमतीवर घ्या ना म्हणावं.
बोलले मी त्यांना तसंच, तर ते बोलते तुझ्या बापालाच फोन कर आणि बापालाच बोलून घे आणि त्यांनाच सांग.
बरं आता आम्ही दोघं बघून घेतो काय करायचं ते, आणि तू सुद्धा जास्त बोलू नको.
हा.
हा, पाहुणे आहेत आपलं, किती झालं तरी आपली पोर नांदायची तिथं, शब्दांनी दुखावलं नाही पाहिजे ती.
नाही, मी कशाला काय बोलू. नाही नाही, मी काही नाही बोलत, तुम्हीच बोला तुमच्या हिशोबाने काय बोलायचं ते. मी कशाला काय बोलते.
आणि बाप असताना रडती वय. हा, मी आहे ना इथं,
मग काय तर. एवढे आहेत की तुझे पप्पा.
चला बघू आपण.
चल घेते मी.
अक्का साहेब, ओ अक्का साहेब नमस्कार.
काय बरं झालं जे सकाळ सकाळ आली, बरं झालं.
काय अक्का साहेब, अहो काय ऐकतोय आम्ही?
काय ऐकलं?
अहो
हा.
अहो, पोरगी तुमचीच आहे नाही,
हा, मग कोण काय म्हणताय?
पण तिला तुम्ही एवढा त्रास दिला, तिने फोन करून बोलावलं मला.
मग मी सांगितलं होतं फोन कर, आम्हाला थोडी गरज होती. म्हणलं हे सोयऱ्या कशाला येते, ये दादा कशाला आहे, ये दादा यायला नको, आपल्याला गरज लागल्यावर हात वर करायला मग कुणाला करायचं? तुम्ही तरी लेकीसाठी नाही हात वर करावा का?
अहो पण पहिली गोष्ट तुम्ही तिला बडबड केली, रानात उपाशी पाठवलं तिला, जेवली नाही सकाळपासून ती.
हा. हा. मग आता ओली तिली सहन करावं नाही का? त्यांनी बोला त्यांच्या मुद्द्याचं होतं. हा, त्यांच्यासाठी करायची का मला कुणासाठी करायची? लेका चोरासाठी नाही मग कशासाठी चाललंय? तुम्हाला बी एवढं लेकीचाच पुळका येतोय आणि राग येतोय. अरे ये दादा.
अहो पुळका कोणाला, पुळका मग तसं नाही, पण माया आहे मला लेकीची, कोणाला नसती माया.
हा, जगाच्या आखरीत तुम्हालाच लेख आहे काय? आम्हाला नाही तर काय, आम्हाला नाही काय माया दया? बिगर मायाचं नाही तर आम्ही.
माया असे तर माझ्या लेकराला उपाशी नसतं बसविलं.
ए बस गप.
अरे बस गप्प आहे.
हा, या बावजायचा तर कवा बी वरण अंगात राहतो, मला आहे माहिती.
हे बघा तसं नाही, तुम्ही वेगळ्या अर्थ नका काढू, पण आमचं म्हणणं एवढंच आहे, अहो, तुम्ही पोरीला त्रास नका देऊ.
हा. अहो गरज होती म्हणून दिला, वायफाट नाही दिला मी आता राज. कशी देऊ वायफाट ताराज? मला काय एवढं कळा ना का?
आणि गरज,
हा, पण तू विचार करा, तिला म्हणाय बोलाय गेलं, तिला मी म्हणलं तुला तुझ्या बापाला नाही सांगायचं तर मी बोलते, मला फोन लावून दी. मग मी दोन शब्द बोलले असते काय? तुम्ही तिकडून सांगितलं नसतं का काय कमी जास्त? हिला काय गरज होती का नव्हती मग फोन लावून द्यायची?
अहो तिने फोन नाही केला म्हणजे तिला माहिती आहे बापाची परिस्थिती सध्या खराब आहे. अहो पोरींची लग्न करून दिल्यात, तुम्हीच सांगा कुठून पैसा आणायचा एवढा? साधा खर्च होतो का लग्नाला?
आमची वावरं घाण होती ती कशी तरी सोडवल्यात. आता त्यांची थोडी कामं करावं, मशागत करावं म्हणलं, पाण्याची सोय करावं, कुठून आम्ही तरी पैसे आणायचे हो सारखं?
बरं
झाले की 2 वर्ष मग आता.
हा झाले ठीक आहे, पण 2 वर्षात काय करणार हो माणूस? अहो संसार बसवायला आयुष्य जाते माणसाचं.
अहो कुठं रोज तुमच्या दारात येतो आम्ही, तेव्हा एकदाच मागितलं ना.
पण असते तर दिले असते, आता नाहीत म्हणून बसलोय शांत.
आणि हे बघा जावय बापू, एक स्पष्ट बोलतो, तुम्हाला काय करायचं तुमच्या हिमतीव करत जावं, आमची आशा धरू नका. हा असलो आम्ही मोठं किंवा असला आमच्याकडे पैसे तर आम्ही देत जाईन.
मग कशाला शब्द द्यायचा मग आधीच देतो देतो म्हणून?
अहो शब्द दिला म्हणजे अहो शब्द अजून बी देतो.
अजून देतो मग एखाद्याला आशा भूक राहती, येईन म्हणून देईन म्हणून. असं कसं येई दादा तुम्ही बोलतात? हा लेकीसाठी मी म्हणलं उलट चांगलं द्या घ्या, त्यांचाच फायदा आहे. हा तुम्ही कसं म्हणता संसार परपंचाला सांधाय कवर जात, मग तसं आम्ही काय परत माघारी नसतं केलं, काय हातभार लावला नसता काय लेकीसाठी दिला असतं तर?
हे बघा अक्का साहेब, आम्ही शब्द दिलता म्हणजे आमचा बी जीव तुटतो.
हं.
आम्ही पोरीच्या संसारासाठी काय करावं, पण याचा अर्थ असा नाही तुम्ही आमच्याकडे कधी नड लावावा. अहो पोरीला एवढा त्रास दिला तुम्ही, उपाशी राहिली सकाळपासून पोर माझी. हे बघा रानात पाठवलं त्याच्याबद्दल मला काय नाही, तिचं संसार आहे, तिने काम केलंच पाहिजे, पण असा त्रास दिला तर माझी पोरगी बी मला काय जड नाही, एवढं लक्षात राहू द्या.
घेऊन जातो आम्ही आमची आमची पोरगी.
हा लय नवाल गाड्या. आताच्या काळात कुणीतरी उपाशी राहता का? नाश्ता केल्याशिवाय घराच्या बाहेर नाही निघत आणि माझी पोरगी जड नाही, ह्यो अर्थ कंचा झाला? चुलीचा लाकूड चुलीला जाळा लागतो, पोरगी कुठं नेऊन घालणार, काय करणार माघारी नेऊन?
ते माझं मी बघून घेईन.
आजूबाजूला माणसं आलेत बघा, रडकुंडीला आणतात काय त्या माणसांना?
बया तुम्ही कवाशी आलात? अगो बाय,
त्या लक्ष लागतं. आणि काय चाललंय?
आता ही ये दादा आलत म्हणून चाललं होतं हे खेळ,
ते आले नाही, मी ऐकलं आता तुमचं तुमचं लक्ष नाही इथपर्यंत तुम्ही त्यांना वाढताय.
भांडत नाही त्यांना आम्ही.
मग
गोडीने चाललंय सांगणं, पण पोरगी बोलत तशी.
गोडीनं काय ती पोरगी घेऊन जायची तयारी चालली आणि तुम्ही सरळ सरळ म्हणता
आव लेकरू आहे लय त्यांची
हे बघा मी सांगतो, तुम्ही जसं यांचं जावं आहे तसं हे माझं जावं आहेत. ह्यांना आज पैशाची नड आहे, हे माझ्याकडे पैसे मागतात, पण नसल्यावर कुठून देणार सांगा बरं तुम्ही.
कशासाठी लागतात पैसे?
अहो नाही होय सांगावा, काय गोडीत सांगावा, येवा जावा.
लागतात कशासाठी पैसे?
तिला मी पुरीला काय म्हणलं, तू वाडाला फोन करत आपल्या बापाला. म्हणली मी नाही करणार. म्हणलं तुला नसलं बोलायचं तर मी बोलते बाई, सांग. एका मेरी पाहुणा रवळा हात नाही लावित.
कशासाठी लागतात पैसे?
प्लॉट घ्यायचा होता श्रीगोंद्यात,
अरे प्लॉट घ्यायचा आहे पण त्यांच्याकडे काय पैसे मागत आहे म्हणा? तुमच्या ह्याच्यावर ना, तुमच्याकडे पैसे नाहीत का?
थोडेफार कमी पडते म्हणून त्यांच्याकडून घ्यायचे होते 2 लाख रुपये.
थोडेफार किती किती मागितलेत? आणि तिकडून आणते एवढे पैसे?
मग आता देते ना की हुंडा दिला 2 वर्ष झालं त्यांनी. मग आत
हुंड्याचे पैसे मागवतोय होय त्यांना? हा, एक काम करा, हिला बी ठेवून घ्या इथं, आम्हाला नको ती.
मग
हे तुमचं उलट भांडण कसं काय असं?
नाही, कशाला लागते ती?
तुम्हाला काय कमी पडून दिलं आम्ही तेव्हा?
काय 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 घेतलं तुमच्याकडून? काय कम पडेल? काय घेतलं काय तुमच्याकडनं? तुम्ही सरळ सरळ एक,
तुम्हाला काय नाही दिलं तर एवढं मोठं सोनं दिलंय आम्ही.
आणि त्यांनी काय केलंय?
त्यांनी काय केलं त्यांचा जबाब आता आधी जीव जातो आणि मग वाचा जाती, आहे का माहिती?
एक काय, एक काम करा, हिला ठेवून घ्या आणि तुम्ही जबान तुमचं काय असेल कशी इथंच करा. काय काय करता तुम्हाला समजतंय का?
हा, त्यांचं लेकरू नाही ते, त्यांचं नाही
हे जावायचं उलट वादाडे. अहो त्यांचं होतं पण आता आमचं झालंय, गरज आहे त्यांच्यासाठी चाललंय.
गरज झालंय त्यांना आयुष्यभर सांभाळायला तुमच्या ताब्यात दिलंय.
मग आम्ही ना करायत का नाही सांभाळाय?
हा, मग पैसे घेऊन सांभाळायचे का?
आम्ही सांभाळाय ना करायचं.
पैसे देऊन मग एक काम करा ना, मला बी 10 लाख येऊस तरी हिला ठेवी नेतच नाही मी, इथंच आयुष्यभर सांभाळा, काहीच प्रॉब्लेम नाही.
तुम्ही मुदाम करता मग आडवं भांडता.
नाही आडो असेल ना, एक काम करा, तुमच्या जमिनीचा हिस्सा काय ते दोघ आहेत ना?
हा तुम्हाला काय गरज लागली बरं? 10 लाख व्हायना देते मी.
हा, ते दोघ आहेत ना,
हा तुम्हाला 10 लाख लागतात ना, 10 देते.
हा 10 द्या द्या.
10 नाही 20 लाख देईन, पण तुम्हाला काय काम लागलं तुम्ही यांच्यामुळे आडवं लागत. 10 काय 20 देते, पण तुम्ही तसं का करता?
मग एक काम करा ना, ते दोघ आहेत ना, निमा निमा हिस्सा हिच्या वाट्यास द्या.
हा हा
20 तुम्हाला काय 20 लाख द्यायचे द्या, काय अडचण नाही, तवाच पोरगी घेऊन जाईन मी.
तुम्ही असं आडवं नका ना चलू.
मग तुम्ही त्यांना काय करताय?
अहो पाहुणं कशाला त्यात?
ती पोरीसारखे सांभाळा ना, सून काय काय दुसऱ्याची लेख म्हणजे काय तुमच्या सून नाही नसते, पोरीसारखे सांभाळा ना तिला.
अहो लेकी सारखं चाललंय आमचं बी, परवरी लेकी पडलेलं आहे तवा आणलंय.
कशाचं लेकीसारखं चाललंय? बाप तुमच्या समोर रडकुंडीला आला तरी तुम्ही त्याला करीना.
बाप्पाचे नाटक येतं येई दादा, पहिलेच नाटक येत.
हा मग ही बी नाटकच करतो, तू हिथं राह, नाही हिचा हिस्सा द्या तवाच मी येईन इथं.
अरे गप नाही आता तरी तू.
आई उगाच भांडणं करून माझा पण संसार नको मोडू.
आणि 20 लाखाचे तुम्ही झिरो काढून द्या त्यांना, 2 लाख देतो, 18 लाख मला तरी खर्च होते, जमन का? द्या द्या पैसे, चला.
काय मुदत वायदा आहे का नाही का लगेच असतात का?
अरे
बापरे, मुदत वायदा कशाला पाहिजे तुम्हाला? घर नाव करायचे, आमचं सगळं नाव करा, जावा
माझ्या लेकीसाठी माझ्या किंमत ताकद आहे तवा देईन मी.
अरे गप ना आता तरी, आता घर जायची वेळ आली तरी अजून तू आहेस का पैशाचं?
द्या ना. म्हणजे न्यायला चालू आहे, पैसे कोणाला नकोय आजकाल, त्यांचे पैसे तुम्ही घेताय डाबताय म्हणले होंड्याचं का कसली का पडता, जग कुठं चाललंय तुम्ही कुठं चाललाय, सुधरा जरा.
उगा नका आमच्या लेकरासाठी भांडणं करत बसू.
नाही भांडणं नाही करीत आम्ही, ते मला 20 लाख देते आणि त्यातले 2 लाख तुम्हाला देतो, त्यांना देऊन टाका, मला 18 लाख खर्च होते. मला
त्यांच्याकडे एवढे पैसे असते तर कशाला आम्हाला 2 लाखांनी मागितले असते बरं.
तर काय प्लॉट घेताय काय तुम्हाला जमीन आहे त्या करा ना. हा ते पैसे आले माणसाचे, मोठ्या लोकांचं काम आहे ती, आले तर घ्या तुमच्या हिमतीव.
अहो दाजी जाऊ द्या, करतो कॅन्सल आम्हीच ते आता.
ही अशी आई कशी रे,
अहो.
का यासाठी आणलं होतं मला इकडे हे ऐकायला?
अहो तुम्ही कशाला बांधताय आता?
मग भांडायचं नाही काय करायचं? द्या ना हिस्सा आम्हाला बी, आम्हाला नको काय, आम्हाला पैसे पाहिजेत. आता का मग गिळून का बसली?
देईन ना द्यायच्या टायमाला.
देईन ना दत्तुरा, देशील का काय देशील तुम्हाला?
हा काय माझ्या किंमत
अरे गप ना आता तरी तू. हो जाऊ द्या, चुकलं.
चला बघा काय ते.
नाही हे बघा, मदत लागली तर परत कधी मागा, मी फाटका माणूस आहे, पोरीसाठी काही करीन, पण नसल्यावर पाहुणं कुठून देणार हो आम्ही?
काय करायचं.
नाही नाही, यांच्या पाय हात पाय जोडू नका. ही जर मनाने बुद्धीन शान असते ना, आज त्या अशी वेळ आली असती, लेकीसारखं जर सांभाळता येत असेल तर, नाही तर हिला बी सोडून इथं जाईन, मग आयुष्यभर सांभाळा दोघांना बी, ती बी त्यांच्या घरी जाते. राहू द्या असंच याला उपरा.
हम्म.
गप की आता. बरं जाऊ द्या, लय ना काही करू, काय नाही करत आम्ही, कॅन्सल करतो.
आला तर पाहुण्यासारखं पाहुणचार करीत जा, नाही तर येत नाही आम्ही दारात, काय यायची गरज आहे?
बरं चला या, चहा घ्या, या. चल नका लय म्हणा.
कोराच्या जमन मला.
हा मी पण चहा देतो तुम्हाला.